तर आज चाललेलो धबधबे, अरे धबधबे हो ना भाई, जोश जोश मध्ये आला ना, चढ होता वरती ना, आला खाली ना पारला. तो बघा त्याचा बघा झाला माकार सोंड्याचा योगी आला ना केली कल. तर आज चाललेलो चाकलो मस्त की पार्टीला, म्हणजे धबधबे हो मस्त लोकेशन बघा. नाही तर चाललेली पार्टी तुम्ही नका बघू, करतो हाईट. झाली पार्टी, वाता साईडलाच मस्त की धबधबा. गेलो चढत चढत, पोचलो वरती, फिरवला कॅमेरा, बघा मस्त की धबधबा. यो रांडी डुक्कर आला, बोलतो वर्षी एकदम पाडला. बोलो माहिती तू नको सांगू. असला यो बघ कसला आले आला लगेच नाचतोय ना अंगठा. यो बघ, यो किशे आहे काल टी शर्ट वाला, याला थोडासा काय बोललो ना, यो लगेच चढतो. लगेच थोडासा चढवला याला, मग तो पण गेला वरती चढला. बोलो हॅट्स ऑफ you. अजून तिथंच झोपलाय नाही की चालला तरी काय बोललो याचा किजे काय करू आता काय माहिती. यो बोलतो यो डायरेक्ट निसर्ग पण फिरू शकतो. बोलो बेकार काम आहे. त्याने पण केली थोडी मदत. व्हिडिओ चालू केली ते बघ असला असतं काल तोंड्या. त्याला बोलो फसवला मी तुला, याच्या गाडीवर बसलाय. ते बोलतो गाडी घेताय मी, बोलो घेऊन टाक, आलो घरी, लगे बसलो माझ्या मांडीवर, उठतच नव्हतं.
माझं कुठं पैसे संपायचे आहेत.
आधीच घेतला जेवायला, बोलो ब्लॉग घेऊ दे. भाकर चिकन ह्यो काय काम आहे, जेवलो नाही ते घेतली बी मिसल बनवला. बघा किती सामान आहे. लगेच सोन्याच्या वाटीत घेतला. मग आपण सगळा रूम तो नाही आला, काही लागतच नव्हता लॉक. व्हिडिओ चालू केला लागला, दाखवतो चाबी. ह्यो का असा बघताय आला इकडं अजून एक मांजर आहे तरीच असं बघतोय. फादरने आणलं दोन बर्गर नगेट्स ना फ्राईज. आलं मग लगेच मला दाखवलं नाना, बोलतो माझी व्हिडिओ घे ना टाक मिनी ब्लॉग मध्ये. हे बघ घेतली. बोललो, बोलतो एकच डॉन आहे. बोलो हो बोललो तोच तोच.
चला मग लाईक करा, बाय बाय.